बघा मित्रांनो, फायनली आपण आहे ना मिसळ आहे ना रिव्हील करूया. ही बघा मिसळ मित्रांनो, एकच नंबर झालेली आहे आपली मिसळ. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण आहे ना रेड रेड झाले आणि जबरदस्त कलर आला. आपण काय फूड कलर वापरलेला नाही आहे, पण जबरदस्त कलर आलेला आहे मित्रांनो. प्युअर पूर्ण हॉटेलसारखी टेस्ट आहे, असं वाटतं हॉटेलमध्ये बसूनच खातोय मी, मस्तच एकदम. नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत पुन्हा एकदा आपल्या रानामध्ये आणि आज आपण करतोय रानामध्ये मिसळ पार्टी. तर मित्रांनो इथे आहे आपली ही छोटीशी झोपडी आणि ह्या झोपडीच्याच बाहेर आपण करतोय आपली मिसळ. आणि ही आपली बघू शकता चड्डी गँग, ठीक आहे. तर आता सगळे कामाला लागलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही सागर लाकडं जमा करतोय. इथे थोडीशी लाकडं जमा झालेली आहेत ऑलरेडी आणि एवढी बस होतील आपल्याला, ठीक आहे.
म्हणजे भरपूर
भरपूर होती.
इथे चूल लावून लगेच एक टोप ठेवण्यात आलेला आहे आणि आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आपण आता इथं
इकडे आहे आपला अनिकेत. अनिकेत, क्या बोलना चाहोगे?
कुछ नाही.
<laughs> धन्यवाद. मित्रांनो पूर्ण रान फिरून सागर छोटी छोटी लाकडे जमा करतोय आणि आपल्या ह्या रानात लाकडांची काहीच कमी नाही. कमी आहे ती, कमी आहे ती.
भरपूर आहेत लाकडं, कमी आहे ती आयटमची.
<laughs>
कोणते आयटम?
आपल्या गोष्टी आपल्या आता
हा हा बरोबर. हा तुम्ही काय मित्रांनो वेगळं समजू नका, आयटम्स म्हणजे
आता जे काही साहित्य आहे त्याच्या, हां
साहित्य लागेल ते, नाही तुम्हाला काय वेगळंच वाटेल.
आयटम आयटम असते.
तर मित्रांनो सुंदर अशी ही लोकेशन आहे आणि आता गरमी पण ना वाढत चाललेली आहे, तर गरमी यांना आता मस्त लागेल आणि आपली या गरमीत मिसळ पाव पण मस्त गरमागरम मजा असेल खायला. तर मित्रांनो इकडे बघा आपण आहे ना चूल बनवून आहे ना लगेच पाठी लावून चूल पेटवली, जबरदस्त एकदम. तर सागर आपली चूल पेटवून आता झालेली आहे. आता नेक्स्ट स्टेप आपली काय असेल?
नेक्स्ट स्टेप तुम्हाला चूल थोडीशी नंतर पेटवायला पाहिजे होती, कारण का सगळे आपले आयटम्स बोललो ना ते रेडी करायचे आहेत.
<laughs> हां
आणि जसे साहित्य आपले रेडी झाले, मसाला वगैरे कांदे वगैरे कापून रेडी झाले की आपण टोप चढवून देऊया, कारण की आपली आग वेस्ट जाईल, लाकडं वेस्ट जाईल.
बरोबर, ठीक आहे चला. तर इकडे बघा मित्रांनो मस्त आपण आहे ना चटई यात्रा ठेवलेली.
तो बघ, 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 दादा बघ, तो बघ, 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 मस्त आहे तो.
काय आहे?
पकड पकड त्याला.
ओ my गॉड, इनविजिबल किडा मकोडा.
इनविजिबल नाही तो, लाकडीसारखा दिसतोय. म्हणजे आपण चावतो हा.
हा रे एकदम अँटिक आहे. हा चावतो काय?
अरे तो मेंटस मेंटस आहे तो.
हे डे हे आहे जे जहरीला आहे.
मेंटस आहे हा.
जहरीला आहे?
हां,
ओ my God मित्रांनो हे बघू शकता तुम्ही एकदम <laughs>
Oh my God.
त्याला आम्ही पाळतो.
काहीतरी वेगळा असा किडा मकोडा आहे, एकच नंबर आहे.
पालीव आहे ती, पालीव.
पण
पाली.
पालीव आहे.
सागरने पालून ठेवलेलं आहे. भेंडी हे पण माझ्या हातावरती किडा मकोडा चढला. तर मित्रांनो यासाठी आता बघू शकता तुम्ही मस्त आपण नाही ना चटई हातरलेली आहे आणि आपण जे आता आणलेले आहेत व्हेजिटेबल्स ते आपण आता या चटईवर बसून कट करणार आहोत. आणि खूप काही आपल्याकडे आयटम्स आहेत, काही काही कापायचे आहेत, काही काही काय करायचे आहेत,
आणि हा बघा सागरचा चिंपा.
काही कापायचे आहेत, काही असेच टाकून द्यायचे.
<laughs> काही असे टाकून द्यायचे आहेत. तर मित्रांनो इकडे आहे ना आपल्याकडे कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत, हे आहे अद्रक, इकडे आहे दोन टोमॅटो, नाही चार टोमॅटो आहेत आणि कांदे आहेत आणि दोन लिंबू आहेत.
चार टोमॅटो, दोन लिंबू.
आणि मनोज बघा इथे सुरीला मस्त पाजवतोय. तर मित्रांनो इकडे आहेत गाठे आणि इथे आहे काही मसाले, तेल, अद्रक लसूण पेस्ट आणि चिली पावडर. तुला काय पाहिजे होता मनोज?
मटकी दाखव ना केवढी आहे, त्याला ती अर्धीच करावी लागेल मला असं वाटतं.
मटकी. आणि मटकी काढ. तर हे मित्रांनो आपण कडधान्य आणलेले आहेत घरून. आपण रात्री आहे ना हे भिजत ठेवलेले पाण्यामध्ये आणि बघू शकता तुम्ही कसे झालेले आहेत,
कावळी मिस
अर्धे खाऊन टाकायचे काय मग?
एकच नंबर.
हा, आता तसंच खाऊन टाकायचं काय?
हा याच्यामध्ये आहे मूग, मटकी आणि हरभरे, मस्त एकदम.
सच खातील कच्च खाऊ शकस
आणि मित्रांनो झणझणीत होणार आपली मिसळ पार्टी. सागर काय बोलतो?
काय बोलू, पानी कम है मटकी में,
काय बोलत
<laughs>
मिसल पाव बना के खाएंगे एक झटके में.
तर मित्रांनो मस्त बघा मनोजने कांदे कापायला सुरुवात केलेली आहे आणि मनोजची तुम्ही तुम्हाला कला दिसतच असेल, त्याने एका झटक्यामध्ये एक कांदा कापून टाकला,
बघा
मनोज खूप टॅलेंटेड आहे, पण तो त्याचा टॅलेंट दाखवत नाही, तो
एकच नंबर. ते दाखवत नाही असा, इझिली दाखवत नाही तो टॅलेंट.
का नाही रे.
त्याचा टॅलेंट लपवून ठेवतो तो.
<laughs> तर मित्रांनो आपल्या आहे ना कांदा, टोमॅटो आणि मिरच्या, अद्रक सर्व आहे ना कापून झालेलं आहे. आता आपण सुरुवात करतोय मिसळ बनवायला. आणि सागर बघा इकडे फुल तयारीमध्ये आहे
इकडे जस्ट गाईड करतोय आपल्या
शेफला.
मास्टर शेफ नवीन
शेफला.
ठीक आहे, चला मित्रांनो चुलीवरती ठेवूया टोप आणि सुरुवात करूया आपल्या मिसळ बनवायला. फायनली आपण आता तेल टाकतोय टोपामध्ये आणि टोप आहे ना ऑलरेडीच खूप गरम झालेला आहे,
तरी झाली पाहिजे ना, तरी टाकून दे सागर ते.
हा,
मस्त एकदम. तर इकडे बघा कढीपत्ता टाकतोय,
कढीपत्ता दिसला नाही आपण
कॅमेरा तिकडे घे.
धडाम धुडूम धुडूम. ओ my God मित्रांनो कढीपत्ता बघा पूर्णपणे पसरलेला आहे तेलावरती. तर मित्रांनो इथे आता फायनली आपण टाकतोय कांदा आणि टोमॅटो.
कांदा फक्त सध्या कांदा फ्राय मध्ये
अद्रक लसूण पेस्ट शिजला मस्त.
कांदा म्हणजे मोबाईल पडला.
तर मित्रांनो इथे ना आपला कांदा व्यवस्थित मस्त आहे ना लाल झालेला आहे आणि कढीपत्ता पण मस्त एकदम आहे ना काळा झालेला आहे. तर आता आपण टाकतो इथे हा मिरच्यांचा कूट, ठेचा.
ठेचा जर सागर चमचा
इथे मित्रांनो टाकतोय आता आपण अद्रक आणि मिरच्याचा ठेचा.
प्लास्टिक सोबत.
<laughs> प्लास्टिकची पिशवी पण टाक त्याच्यामध्ये, म्हणजे आपला ठेचा एकदम मस्त होईल. तर मित्रांनो आता इथे आपण टाकतोय टोमॅटो.
तांबोटा
ते मस्त आपण घालतोय टोमॅटो आपल्या टोपामध्ये, मस्त एकच नंबर. मनोज मनोजनी आहे ना मस्त बारीक चिरलाय. मित्रांनो आपण आहे ना अजून पण कोणते मसाले टाकलेले नाहीत, पण इथे बघू शकता तुम्ही कलर आहे ना मस्त आत्ताच आहे ना लालसर झालाय ना.
टोमॅटो आपण टाकले.
टोमॅटोमुळे थोडासा लाल लाल दिसतोय, पण आत्ता आपण टाकतोय
आपण टाकतोय लाल तिखट.
लाल मसाला.
आपले सिक्रेट हजार टाईपचे मसाले.
हो,
इथे फटाके फोटा लागलेत.
फाटी फाटी
हम्म. सांग म्हणून लाल मसाला सांग.
लाल मसाला ये.
इथे मित्रांनो टाकतोय आपण हजार टाईपचे आता मसाले. आणि सगळ्यात पहिला आपल्याला गेलेला आहे लाल तिखट
पण सगळं तिखट आहे ना?
मीडियम तिखट आहे,
मसाला.
मीडियम तिखट आहे ना? धने जिरे पूड.
आता मित्रांनो टाकतोय आपण धने जिरा पावडर.
यो
हम्म.
जोरात सांग ना.
नाही नाही हळद.
आणि आणि हे हळद,
हे मित्रांनो आपण टाकतोय आता हळद, एकच नंबर.
हळद कलर साईड टाकायची ना.
आणि हे मित्रांनो सगळे मसाले आहेत ना ते आपण इम्पोर्ट केलेले आहेत,
हम्म.
दुबईवरून,
दुबईवरून
दुबईवरून इम्पोर्ट केलेले आहेत.
दुबईवरून खास
दुबईवर माझा काका राहतो, एक हबीबी काका आहे आमचा, त्याने तेल आम्हाला पाठवलं, त्यासाठी मी आज टाकलं.
अजून का त्याची ते तेलाचे पैसे.
इथे आपण टाकतोय कोणत्या कंपनीचा मसाला आहे हा?
रेड चिली पावडर आहे.
एव्हरेस्टचा तिखा लाल,
एव्हरेस्ट का तिखा लाल लाल.
डायरेक्ट
आपण आहे ना टाकतोय आता एव्हरेस्ट का तिखा लाल.
तिखा लाल
कमी आहे रे मित्र.
पण सफिशियंट आहे.
म्हणजे आता काय
थोडासा
इथे मित्रांनो आता आपण टाकतोय
मस्जिद करतो.
शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचा कूट.
कूट.
<laughs> वरट भेंडी.
हे बघा मित्रांनो मस्त शेंगदाणे आहेत ना मस्त आपण आहे ना भाजून त्यांचा मस्त आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून आपण त्याची एक मस्त पावडर केलेली आहे. आणि आता ती पावडर आपण टाकतोय आपल्या मिसळमध्ये,
हे अशीच तरी खाली तरी पण मस्त.
मस्त एकदम टाकूया ना.
हम्म. टेस्ट टेस्ट बघा, असं भरायला आहे ना.
तर मित्रांनो आता इथे आपण टाकतोय हे कडधान्य.
आणि कुठे गेला
इकडे हरभरे आणि काय काय आहे,
वट चणे,
चणे हरभरे आहेत आणि मूग आणि मटकी आहे, ती आपण आता टाकलेली आहे आपल्या टोपामध्ये. आणि आपली आग आहे ना ती पूर्णपणे विझालेली आहे. आता सागर आहे ना पाटून थोडी फूक मारून आग पेटवतोय. येणार. हा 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 जबरदस्त मित्रांनो इथे आपण आहे ना पाव लिटर पाणी ओतलंय, एकच नंबर. चवीनुसार पाणी
त्याला पूर्ण टोप भरून ठेवायचा रस्सा.
तो भरून टाकूया पूर्ण, एकच नंबर.
हो,
तर मित्रांनो आता आहे ना आपण आहे ना खूप सारे पाणी ओतून ठेवलेलं आपल्या टोपामध्ये. आणि आता आहे ना थोडा वेळ लागणार आहे आपल्याला ही मिसळ बनायला, तर थोडा आपण आराम करूया.
आता उकळी सव्वा बारा झाले, बारा पर्यंत उकळ लागेल.
इथे बघा आपले मित्र आहेत ना सर्व बसलेले आहेत आराम करायला. दोघं जण फोन बघतेत आणि सागर इथे काय करतोय,
सागर हे वाचलं नाही बरोबर.
हे काय रेंगे बोलतोय?
काय अरे
दादा स्पेलिंग मिस्टेक आहे. मी काय वाचणार? रेंगे नसणार का? रेंगे नसणार ना,
स्पेलिंग मिस्टेक,
ए नको नको ते
हा, रेंगेली.
स्पेलिंग मिस्टेक. इथे मनोजची चॅटिंग आहे ना, सागर वाचतोय आणि सागर एकदम मजा घेतोय, फुल मजा घेतोय सागर.
रेंगे नसणार ना. तिकडून बोलते असणार पण नसणार पण.
मनोज बोलतो ओके, होली सेलिब्रेशन करा मस्त. तिकडून बोलते हो. मनोज बोलतो हो, रडू नका हा, फक्त मस्त मजा करा. मनोज बोलतो मला तुला भिकवायची आहे, म्हणजे भिजवायची आहे, स्पेलिंग मिस्टेक झाली. ती बोलते जाओ फिर. मनोज बोलतो चिंब चिंब. ती बोलते, मनोज बोलतो पुन्हा आता तुला कोणतरी दुसरं भिजवेल ना.
हो.
ती बोलतो हो सिस्टर, म्हणजे सिस्टर भिजवेल. मनोज बोलतो हा का मामा, मामाच्या मुले नाही येत ना, मामाचे मामाच्या मुला मामाच्या मुले नाहीत का,
मामाच्या मुले नाही, मामाची मुलं नाही आहेत का?
हे क्या लिखा है?
मामाचे मुलं नाहीत का?
अं, सागरचा प्र- वासन जरा ग्रामर जरा
ती बोलते नाही रे.
हे बरं, तिचा फोन घे भेंडी, ते सगळा व्हायरल करून टाकेल.
बिघडलेला आहे.
आता
तर मित्रांनो आता आहे ना मिसळ होईपर्यंत आपण खूप सारे टाइमपास केलेला आहे, खूप मजा मस्ती केली आणि खूप हसलोय आता. आणि आता थोड्याच वेळात मित्रांनो ना पाच ते दहा मिनिटात आपली ना
सागर प्लेट
आहे तिथं
मिसळ होणार आहे रेडी. आणि पाच ते दहा मिनिटात आपण मस्त आहे ना मिसळ पाव खाणार आहोत. आणि मिसळ आहे ना एकदम भारीच आणि एकच नंबर बनणार आहे, कारण का आपण आहे ना या मस्त अशा वातावरणात बनवतोय आपण मिसळ, तर खूपच मजा येणार आहे आणि खूपच टेस्टी लागणार आहे आपली मिसळ. तर मित्रांनो तुम्ही पण आहे ना मिसळ बघून जा आपली कशी झाले. आणि मनोज आता काय करतोय, लिंबू कापतोय.
लिंबू काप.
तर मित्रांनो आहे ना आता बघा मस्त कड आलेलं आहे आणि आता आपण टाकतोय मीठ. मीठ टाकायचं बाकी होतं, आता आपला शेफ त्याच्या अंदाजे मीठ टाकतोय, जबरदस्त एकदम.
अजून निघेल बस ना, बस होईल, जास्त नको ना.
मनोज आपली मिसळ होईल का आता?
हा का होऊन जाईल, चांगला उकल येऊन जातं, नमक टाकलं ना
होईल ना? हां,
आता किती पाच मिनिटं
उकल येऊन जातं. पाच मिनिटं हो, पाच मिनिटं हो.
पाच मिनिटात आपली मिसळ होणार आहे रेडी.
आपल्याला
आता मनोज काय टाकतोय आपण?
तर आपण फायनल प्रोसेस कोथिंबीर टाकतोय.
इथे आहे मित्रांनो कोथिंबीर आणि आता आपण कोथिंबीर टाकून या रेसिपीला इथे समाप्त करतोय. तर मित्रांनो फायनली आपली मिसळ झालेली आहे आणि आता आपण उतरवतोय. तर उतरवतोय सागर मस्त इथे.
नो भरचू गाईज.
बघा मित्रांनो मस्त अशी मिसळ झालेली आहे आपली. बघा मित्रांनो फायनली आपण आहे ना मिसळ आहे ना रिव्हील करूया. ही बघा मिसळ मित्रांनो एकच नंबर झालेली आहे आपली मिसळ. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण आहे ना रेड रेड झाले आणि जबरदस्त कलर आला. आपण काय फूड कलर वापरलेला नाही आहे, पण जबरदस्त कलर आलेला आहे. आणि सर्व हे आहेत ना कडधान्य मस्त शिजलेत. तर चला इथे आहे ना मनोज सर्वांना वाढतोय. हां पहिले हे वाटाणे टाक मनोज, सगळ्यांना पाव देऊन टाक दोन दोन.
ला.
हा, हे तुम्हाला घ्या मनोज.
हे तुम्हाला.
ठीक आहे, मी माझे ठेवतो इथे साईडला. <laughs>
ओके.
इथे पाव मध्येच ठेवून देऊया, ज्याला पाहिजे त्यांनी घ्या. ठीक आहे, आणि चला सुरुवात करूया मित्रांनो.
हो, आणि हे आहे लिंबू, कांदा आणि लिंबू तुम्ही घेऊ शकता.
इथे कांदा लिंबू आहे. आता मित्रांनो आपल्याला सागर खाऊन सांगेल आपली मिसळ कशी झाली. इथे सागरने मोठा पावचा तुकडा काढलेला आहे. सागर त्याला ना मस्त पाव ह्याच्यामध्ये डुबव. एकच नंबर. शेव शेव घेतलेली सागरने.
खूप मोठा तुकडा आहे बा,
चल सागर या मित्रांनो खायला पाव
जवळून दाखव.
हो
आणि मिसळ. काय टेस्ट सांगू शकतोस?
जबरदस्त झालेली आहे.
जबरदस्त.
पहिल्याच बाईटमध्ये झणझणीत जो पणा आहे ना, झणझणीतपणा, तिखटपणा तो माझ्या जिभेला जाणवायला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
टेस्ट पण उत्तम झालेली आहे.
बरोबर
मनोज खूप दिवसांनी आला, पण त्यांनी आज काही ते उत्तम करून दाखवले आपण सांगू शकतो.
बरोबर आहे. सागर तू पण जरा जपून खा ना, तर तुझी जिभेला लकवा मारायचा.
जिभेला लकवाच मारायचा.
हा, अनिकेत तर भेंडी पूर्ण अख्खा पावच घेतला ना त्यांनी. दे दना दना अनिकेत खातोय. ते मनोज बघा हात माखून बसला त्याचे.
हाँ, कब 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 मिलेगा मुझे?
कब खाने का मौका मिलेगा.
एक नंबर, एक नंबर.
एकच नंबर. अनिकेतला पण आवडलेली आहे आपली मिसळ. चल मनोज तू पण ट्राय कर फटाफट. लिंबू मारके
एकदम
जाऊ दे, वाकडा होईल हात.
वाकडा होईल. त्या मानाने मस्त झाले.
मस्त झाले झणझणीत एकदम.
हम्म तिखट आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदाच बनवलीस,
हो, मी पहिल्यांदाच बनवले आज.
जबरदस्त बनवलीस पण. ठीक आहे.
सर्वांचा हात भरायला एकट्याचा नाही.
हां तसं लागलाय सगळ्यांचा हातभार, पण तुझ्या हाताने जरा जास्तच कमाल केलेली दिसते.
हम्म. माझ्या हाताने आज भरपूर चव दिली आहे. माझ्या हाताचा जो टेस्ट होता तो तरीमध्ये एकदम मिक्स झाला एकदम, म्हणजे मी हात टाकून गेला ना.
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो मिसळ आहे ना ती खूपच भारी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे चणे आहेत ना ते पण बघू शकता, बघा मस्त असे शिजलेले आहेत.
मस्त आहे की.
मित्रांनो मित्रांनो प्युअर पूर्ण हॉटेलसारखी टेस्ट आहे. असं वाटतं हॉटेलमध्ये बसूनच खातोय मी. मस्तच एकदम जबरदस्त झाले. आणि टेस्ट चांगली होण्याचा अजून एक उद्देश आहे, ते म्हणजे आपण रानात बनवले ही मिसळ, म्हणून अजूनच मस्त भारी झाले, मस्तच एकदम. तर मित्रांनो आजची ही मिसळ पार्टी आता इथे संपन्न होत आहे आणि खूप खूप धन्यवाद तुमचं हा व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी. आणि लवकरच मित्रांनो भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.